रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. रायगडच्या महाड, माणगाव, पोलादपूर, श्रीवर्धन भागात अवकाळी पाऊस झाला. लोणेर परिसरातही काल दुपारी गारांचा पाऊस कोसळला. तर विजांच्या कडकडाटासह रत्नागिरी जिल्ह्यासह चिपळूण आणि परिसरात जोरदार पाऊस झालाय. या अवकाळी पावसाच्या आगमनानं त्रस्त नागरिक उष्णतेमुळे त्रस्त असलेले नागरिक सुखावले. मात्र आंबा बागायतदार चिंतेत आहेत. दुपारी तीन वाजेपर्यंत कडक उन्हाचे चटके बसत असताना अचानक रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह ढगाळ वातावरण निर्माण होऊन जोरदार पाऊस झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात काल वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस झाला. कणकवली तालुक्याला याचा फार मोठा फटका बसलाय. तर वादळी वारे आणि मुसळधार पावसानं अनेक भागांमध्ये मोठं नुकसान झालंय. काही घरांची छपरं देखील उद्ध्वस्त झालेली आहेत. तर काही ठिकाणी रस्त्यावर झाडं मोडून पडल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. रत्नागिरी जिल्ह्यातही ठिकठिकाणी पाऊस झालाय. असेच पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.